गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेचे यात्रा अनुदान मागील वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 5 कोटीवरून 10 कोटी केले. शहरातील रस्ते काँक्रिटीकरण करण्यासाठी 10 कोटी दिले. इतरही विकास कामांसाठी शासन नगरपालिकेस कोट्यवधी रुपये देत असताना पालिका प्रशासनाने पुन्हा पार्किंग फी व आरोग्य कराची वसुली सुरू करण्याच्या तयारीत आहे. भूवैकुंठ म्हणून भाविक येथे श्रद्धेने येतात. जिथे जागा मिळेल तिथे आपले चारचाकी वाहने पार्क करतात. अनवाणी पायाने चंद्रभागेचे दर्शन घेतात, भक्त पुंडलिकाचे दर्शन घेतात आणि थेट श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी बारीला लागतात. स्वतःच्या अथवा भाड्याने घेतलेल्या चारचाकी वाहनातून येणाऱ्या भाविकांची ही कथा. मात्र याच चारचाकी वाहनातून विठ्ठल दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना शहरात प्रवेश करताच हातात पावती पुस्तक घेऊन ये थांबा म्हणून गाडी अडवून नगरपालिकेची आरोग्य व्यवस्था व पार्किंग फी वसुलीची पावती पुस्तक पुढे करणारे अनेक वसुली कामगार आडवे येत असल्याचे चित्र मागील काही वर्षात दिसून येत होतं. त्यामुळे प्रचंड नाराजी व्यक्त होत होती. आता हे टेंडर रद्द करावे अशा आशयाचे निवेदन वारकरी फडकरी युवक संघटनेच्या वतीने नगरपालिका प्रशासनास दिलेले आहे.
रामकृष्ण हरी. मी श्री समस्त वारकरी फडकरी दिंडी समाज युवा संघटनेचा अध्यक्ष बापूसाहेब महाराज उकळीकर. सध्या पंढरपुरामध्ये पार्किंगसाठी कर आकारण्याकरता प्रशासनाने घाट घातलेला आहे. ते Maharashtra शासनाकडून मोठ्या स्वरूपात निधी नगरपालिकेला उपलब्ध होतो. याच्या अगोदरही वारकऱ्यांच्या पार्किंग वाहनावर कर लावलेला नव्हता, तर इथून पुढंही कर लावू नये. मग सर्व पंढरपुरातली महाराज मंडळी आणि नगरपालिकेचे सर्व प्रशासक मंडळी, अधिकारी मंडळी यांनी एकत्रित येऊन Maharashtra शासन माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडं मागणी करून वाढीव तो का या संदर्भात आपण चर्चा करूया, या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. तेव्हा आमच्या सर्व सकल वारकरी समाजाची एक विनंती की प्रशासनानं आमच्या वाहन पार्किंगवर कर लावणे ही विनंती.